माहितीये का, जवळ आपले पोरं नसतात ना तवर नवरा बायको लय जवान असतात ग. आणि एकदा आपलं लग्न झालं ना मग आपल्याला काहीच करता येत नाही, जवळ जाता येत नाही, समोर समोर बोलता येत नाही.
असे नीट बसा ना, ते संडासला बसल्यासारखे काय उभे बसले त्याच्यामध्ये.
आता काय इथं काय मांडी घालून बसाव का मादी?
काय माणूस आहे बाई, अवघडच आहे.
कधी शेती केली का ग तू?
नाही ना,
दहा वर्षातून आली खुरपायला असं वाटतंय.
आले ते महत्वाचं आहे.
कांद्याच उपटून राहिली आणि लागली खुरपायला.
कुठं
अगं बया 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 बया, काय माझ्या सासऱ्याने फुलपाखरू गळ्यात घातलंय, काय काम करतय, काय जेवण करतय. खरं गपचीप काम
करते ना, अहो खुरपच घालीन लगे आता पाठीमध्ये.
खुरप नवऱ्यात.
बर ते जाऊ द्या, मी काय म्हणते ऐका ना, का हो तुम्हाला असं वाटत नाही का आपल्याला एखादं मूलबाळ व्हावा, आपल्या घरामध्ये मस्त रडायचा आवाज यावा?
आ?
अहो दुसऱ्यांचे असे बघितले ना पोरं, असं वाटतं यार कधी आपल्या घरात खरंच पाळणा हलेल ना. पण काय तुमची माय कधी काही बोलायला लागलं का लगेच मध्ये येऊन टपकती. काय खरंय तुमचं?
बाया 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 बाया, बरं तू आली मधी.
काम केलं तर गोड.
तुला माहितीये का, जवळ आपले पोरं नसतात ना तवर नवरा बायको लय जवान असतात ग. आणि एकदा आपलं लग्न झालं ना मग आपल्याला काहीच करता येत नाही, जवळ जाता येत नाही, समोर समोर बोलता येत नाही. पप्पा हे द्या, पप्पा ते द्या, पप्पा.
अहो पण तुम्हाला एक कळतं का, तुमच्या आईने तुम्हाला जन्माला घातलं मग त्यांनी तोच विचार केला का?
अगं आता लेटेच जमाना येडे, जिथनं जित जेवढं लेट तेवढंच ग्रेट. तुला कळत नाही येडे. पहिले
नशीब तुम्ही अडाणी, पण अडाणी लोकांना पहिले पोरं पाहिजे, शिकेल चौरेल येडे नाही तर.
<laughs> अगं तसं नाही,
काय तुमचं खरं आहे काय तर म्हणे, काय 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 म्हटलं तुम्ही आता?
अगं जेवढं लेट तेवढंच ग्रेट येडे, तुला नाही कळत काय गोष्टी.
चांगलं पन्नास वर्षी पोरं होऊ द्यावा आणि म्हातारपणा मग त्यांना लहानचं मोठं करावं. अहो काय
आता आता तू नाही बघितलं का मुंबई पुण्याचे लोक फार चाळीस चाळीस वर्षानंतर पोरग होतंय त्यांना.
म्हणजे सेटलमेंट महत्वाची ना.
सेटलमेंट महत्वाची आधी.
चांगले पोरं असे तिसरी चौथीला गेले का तेव्हा ऐंशी वय काठी टेकवीत चालता म्हणे ते लेट आणि थेट. काय आणि संस्कार कधी लावायचे त्यांना? बरं मी काय म्हणते ते जाऊ द्या. अहो असं चार चौकात गावात बाजारात गेलं, दुकानात गेलं, सगळ्या बाया तिथे बसलेल्या असतात, नुसतं विचारतं का गं अजून तुला काही आहे का नाही, तुला अजून काही आहे का नाही. इतकं खाली बघितलं नाही होतं, तुम्हाला काय सांगू, चांगलं नाही वाटत हो. सगळ्या म्हाताऱ्यांच्या हातामध्ये लहान लहान लेकरं, तुमची म्हातारी तशीच हिंडते, मला पण कसं तरी वाटतं ना.
अगं तसं नाही, आजकाल बायकांचे कामच असते लुडबुड लुडबुड करण्याचं. तू नको टेन्शन घेऊ.
अहो किती नाही म्हटलं तर एका आईला असं टेन्शन येतच का नाही बुवा, आपल्याला अजून खरंच काही नाही. तुम्ही ना माझ्या भावना नाही समजू शकणार, जाऊ द्या काय बोलून फायदा आहे.
अरे प्रश्न भावनाचा नाहीये, माझी मेनका तुला कळत कसं नाही? अगं मेनका तुला बघून माझं मन पागळलं होतं माहितीये का, जसं उन्हात मेन पगळतं ना तसं मी पहिल्यांदा तुला बघून पगडलो होतो. आणि मला सांग, आपल्याला जर पोरग झालं तर मी पगाळणार नाही ना परत तुझ्या समोर, येताच येणार नाही मला जवळ लवकर.
अहो एक लक्षात ठेवा, कधी पण पोरं झाल्यानंतर ना आई बापाचं एकमेकांवरचं प्रेम जास्त वाढत असतं, कारण आपल्यामध्ये दोघात तिसरं एक नातं घेऊन येतं. जन्माला येतं म्हणून ते नुसतं काय जन्माला नाही येत. अहो आपण आता फक्त नवरा बायकोच आहे, नंतर आपल्यामध्ये मध्ये कसं की आई वडील म्हणून आपल्याला ओळखलं जाईल. नवरा बायकोला कोणी विचारत नाही. ज्यावेळेस पोरग सोबत असतं ना तेव्हा खरं आयुष्यामध्ये जर कमवणं ना तर पोरं झाल्यानंतर आई बापाचं नातं हे कमवणं म्हणतात त्याला. तुम्हाला काय ढेकळं समजायचंय, आपल्याला नुसतं रोमांस फिरणं एवढंच येतं.
अगं रोमांस नाही, प्रेम म्हणतात त्याला. ए माझी मेनका, आईला ही बायको कशी भेटली भाऊ नशिबात, नवऱ्याला समजूनच घेत नाही. अगं थांब मला येऊ दे.
तुम्हाला नाही समजणार मला काय म्हणायचं ते, जाऊ द्या. काय यांच्याशी डोकं लावत बसावं काय की.
अगं ये माझी मेनका, मेनका लयच वाईट वाटून घेते ग तू. अगं नवऱ्याच्या चार गोष्टी ऐकणं चांगलं असतं बायको.
ह्या गोष्टी का पोरं होऊ द्यायची नाही? काय खरंय तुमचं?
अगं तू माझ्या मनाची फिलिंगच समजून घेत नाही ग मेनका.
तुमच्या फिलिंग समजल्या मला. म्हणे का पोरं झाल्यानंतर आपण म्हातारे होऊन जाऊन आपल्याकडनं काही होणार नाही. काय तुमचे खरंच विचार आहे. मला बाकीचं माहित नाही, आपल्या घरामध्ये पाळणा हल्ला पाहिजे.
आईला तुला आज कुठून ढेकूर सुटला ग, पाळणा हल्ला पाहिजे? एवढ्या चार वर्ष तर काय बोलले नाही.
अहो तुम्हाला बोलायला कुठे उरलं का काही? येऊन जाऊन कुठे गेलं का गावामध्ये? बाया मला वच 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 करत असतात. मी याच्या पुढे घराच्या बाहेर पण निघणार नाही, घरामध्ये पाळणा हल्ला पाहिजे. कधीतरी असं वाटलं ना नवऱ्यासोबत प्रेमाने बोला, मुचकून ती म्हातारी येऊन टपकती, काय करतोय भाऊ, काय कुठे चालला भाऊ. मी तर म्हणते बोलावं का नाही काय माहिती नवऱ्यासोबत पण.
हे त्याच्यात माझ्या आईला काय मध्ये घ्यायचं कारण तुझं?
हो ना, आपल्याला कसं कळतं काय आपल्याला रोमांस करता येणार नाही, हे करता येणार नाही, असं का बरं वाटत नाही? आपल्या आईला म्हणावं का बाई तू दोन दिवस गावाला जाऊन राहावर, आम्हाला जरा प्रायव्हसी भेटन. पण नाही, आता इथं बी बसलं नाही ना, इकडून तिकडून कुठून तरी डोकत असत.
ती नाही येणार इथं आता, टेन्शन काय घेती ती?
ते बघा मागून आवाज येतोय.
ते नाही येत काय आवाज बिवाज, तू काय लोट घेती? ती येणारच नाही आज मी असल्यावर.
काय आता नाही यायची, येईलच बघा, वाटच बघून असेल. अजून कशी शेतामध्ये सुनलेख दिसत नाही.
अरे गप नाही येत ती. अगं तुझ्या डोळ्यात बघितलं ना मी सगळे विसरून जातो ग.
हा ना,
तुझ्या डोळ्यात जे आहे ना तेच मला आवडतं, म्हणून मी तुला म्हणलं अजून दोन चार वर्ष थांबू आपण, मग ट्राय करू ना. <laughs>
काहीच लाज नाही वाटत आपल्याला, है ना?
अगं लाजचा प्रश्न नाहीये, तुला कळत कसं नाही? अगं ह्या गावामध्ये मला लय भारी म्हणतात लोक, काय तुमची जोडी आहे, काय जवान दिसतात तुम्ही, माहित आहे का?
असं नाही म्हणत का तुमच्या दोघा जोडींमध्ये अजून एक कोणतरी पाहिजे छोटस.
मी तर कधीच नाही ऐकलं बाई, आज तुलाच काय पुळका फुटला का काय? नु
आली बघा, म्हणे ना येणार नाही म्हातारी.
बायको आहे का हाडळ आहे रे?
अगं त्याला मारिती का काय मग? काय भानगड आहे अगं?
अहो कोण मारलं?
काय चाललंय नेमकं?
अहो आता बोलाव की नाही मी नवऱ्यासोबत?
काय भानगड आहे? रानात येऊन हाणामारी करता का काय तुम्ही? हा
अहो कधीतरी नवरा बायकोला असं प्रेमाने एका ठिकाणी गप्पा तर मारू देत जा.
अगं मग तुम्हाला कोण आडवं आलंय?
मग आता मध्येच यायची गरज होती का?
अगं तुम्ही रानात दिसनात, एका जागेवर बसलात, मला काय माहिती बसला तिथं बाता मारीत बसा ना बाय दिवसभर.
आता एवढं ऊन होतं म्हणून आम्ही जरा सावलीला बसलो.
काम टाकून उन्हाच्या बसल्या ऊन होतं म्हणून नाही बसा नका बाय, तसं मांद पागळायला लागला असं काम करता करता, मग सावलीला बसा नका, बस बाया.
हम्म तू अजून लवकर यायला पाहिजे होतं, म्हणजे उशिरा यायला पाहिजे होतं.
हा
उशिरा तू लवकर आली.
असं झालं वय.
हा
अरे नजरच पाडा ना तुम्ही, जेवायचा टाइम झाला म्हणलं भाकरी खायला यायनात काय व्हायनात, काय भानगड आहे बाया, कुणीकडे गेले तर दुसऱ्या शेतात गेल्यात का काय, का गावात गेल्यात कळाना.
तुम्हाला सांगू का, मला भाजी भाकरीची भूकच राहिलेली नाही आता. मला पाहिजे बाळ हातामध्ये खेळायला. तुम्हाला वाटत नाही का तुमच्या
अगं मज बाय मी देवाला नवस करू नये मला.
देवाला नवस करून काय फायदा? याला नवस करा जरा, येऊन दोन बाहेर कुत्रे मारत फिरते.
अगं मला मला असं वाटतं उलट माझ्या ह्या लाडक्या सुनाला आवळी जावळी दोन व्हावात, म्हणजे मी मांडी घेऊन बसन. मला आता तू विचार कर, पोरं
अगं थांब.
एक तर उद्या
जर असती, थांब, पोरं जर असती तर मला इथवर येता आला असतं का लेकर टाकून झोका देत बसावं लागलं असतं.
ऐका, त्यांची पण तीच इच्छा आहे.
उलट माझी चांगली इच्छा आहे, मी पाळणा तिथं झोका देत बसली असती खाटावर जो हाका मारून, नाही का माहिती.
मला की नाही ना आता विचार करावा लागेल, तुमच्याकडनं काय पाळणा हालत नसतो.
आणि ती बी तसं सुद्धा नसती म्हणली, असं बाळाला ना गाणं गाऊन झोपवलं असतं, झोप झोप बाळा तुझ्या पायात वाळा.
आ हा गप तू.
अहो गप काय, आता त्यांच्या भावना तर समजून घ्या, त्यांना काय म्हणायचंय.
हा
कधी समजणार नाही काय माहिती. अहो तुम्ही कसं एवढं मोठं केलं ह्या माणसाला, सांगा बरं.
कोणाचं वाईट शब्द धरले कोणा देणार तारण म्हणतो कीर्तन कुठं ऐकलं, माझ्या हृदयात कीर्तन आहे, गरज नाही कीर्तन मला ऐकायची आणि सांगायची, मला महादेव महाराजा जवळच आहे,
अहो मी काय म्हण,
हम्म असू दे.
सांगिनार शिकिनार, हा मी त्याच्या जीवावर आहे, तुमच्या नाशी येड.
मला तर म्हणली पोरग नको होऊन देऊ दोन चार वर्ष, आता बरी आली.
हा
हा
हा अरे होऊ दे बाबा, माझी मी म्हणते ना माझी इच्छा आहे डबल होऊ दे, आवळी जावळी दोन होऊ दे.
थांबा तुम्ही दोघ जण,
इथं एक व्हायना डबल पाहिजे.
थांबा तुम्ही दोघ जण. अहो तुम्ही म्हणे ना आम्ही दोघ जण काय बोलतोय. मी यांना म्हणते का आपल्याला की नाही आता लग्नाला पाच सहा वर्ष झाले, सगळ्यांच्या इथे लहान लहान पोरं खेळत, आपल्या इथे लहानसं लेकरू सुद्धा नाही, कोणी आई म्हणायला नाही, आजी म्हणायला नाही.
हा हा
हा बाब मला म्हणतो अजून काय गरज आहे चार पाच वर्ष. हो तुम्ही यांच्या आई आहेत ना, तुम्ही समजून सांगा जरा या माणसाला. मला नाही बघवतो लोकांचं आता हे बोलणे ऐकणं.
अरे तुला नाही पण तिला म्हणते ना लेकरू बाळ नाही काय नाही, ही काय तसाच वळू आहे काही, तसाच रेडा आहे काही वळा, ह्याला कसं व्हाय ना काही. बाया माणसाला लय बोलत असतात, नाव ठेवत असतात, गडी कटाळे असतो त्याला नाही काय बिनलाज असतो तो, त्याला नाही बोलत.
बरी आली तेल घालायला मध्ये आई तू.
हा मग खरंय, माझी सून बोलते तीच खरंय, तुझं काय रे?
आ हा हा
मी जाते, तुम्ही त्यांना समजून सांगा, ते माझं ऐकतच नाही कधी.
काय काय नाटक कंपनी.
नको जाऊ थांब, काय करते नको जाऊ अगं राहा, मी सांगते त्याला बी.
बघ तुझी सून किती शहाणी, कशी लगेच गोळ गोळ तुला मधात घोळून निघून गेली. डाटाचं एक डोळ्याचं पाणी काढलं तू आखी पिघळून गेली.
अरे मग ती गेली, ती आई बापाच्याकडे निघून गेली, आता गेली घरी म्हणून बरं झालं, पण गेलीच आई बापाच्याकडे निघून तर काय करायचं?
आपण दुसरीकडून आणू, तू काय टेन्शन घेते.
हा अरे तसं नसतं, पहिला ते जोडा परत काय रे हा हा लय ना.
जोडा लय शान. हा एक चप्पल शान आणि एक चप्पल येडे असं झालंय माझ्या आयुष्यामध्ये.
हा दुसरीच काय खरं रे?
दोन दोन बायका असल्या ना, एक दूध पाहिजे ती, एक चहा पाहिजे ती, येडे संगच.
हा हम्म हम्म
तुला काय कळतंय? एक मटण का
एखादी नाही पाजा आणून धरून ती म्हणे डसा डसा डोस चढावाडा खाली तुला लवकरच पाहिजे त्यान डोसत.
मला माहित होतं तू काहीतरी कीर्तन बिर्तन ऐकून आलेली आहे, तुझ्या डोक्यात ते मा हा तू असू दे.
हा हा, मला गरजच नाही कीर्तन सांगायचे ना ऐकून यायची. मला सास महादेव महाराजा भरपूर आहे सांगणारा आणि शिकणारा.
मागच्या महिन्यात काय म्हणली होती तू? अजून एक वर्ष थांबायचं म्हणून तूच म्हणली होती.
काय म्हणली ती? का म्हणली ती?
तू म्हण हा गप, लगेच शब्द पलटी ती.
मत्स्या नाही. हा हा पलटी ती. ह्यो मुगावरला सोटा ऐकायचा आई बापाचं.
हम्म,
पोरगा जनभर ऐकत नाही, अगोचरपणा करत. जा घ्या जा खुरपण आता, खुरप जा.
जा तू, जातोय आरती करतो जा जा.
हा तर मेल्यावर आईची आरती करावं.
त्यामुळं तर
आता काय जिथं पण आरती तू करतो, बायको दिली काढून ऐक करते.
त्यामुळेच वा त्यामुळेच वाटोळं झालं माझं.
जा थोबडते दिन तसलं मोर्च बोललं की
दिले कसल्या पण सुना तुमच्यासारख्या आया गळ्यात घालत्यात. आयो मग रूप पाने गोरी पाने नुसती दिसायला गोरी, मानानी काळी.
काय म्हणलं थोबडा मारी ए तोंड घ्या जा तिकडं
अयो कशी हाणती म्हातारी.
तसं.